नमस्कार मित्र हो, जय जय सीताराम. दोन दिवसापासून समुद्रावर फिरायला येत होतो. सकाळी फिरायला आलो असताना दोन गोष्टी दिसल्या, ते खूप मनाला दुखावल्या, ते मी तुमच्यासमोर शेअर करतो आहे. ते पहिली गोष्टमध्ये पोफरण येथील काही वस्तू ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला आपण पोफरणच्या दिशेने जाऊया. ही आहे पोफरण गावातील खाडी, ज्या खाडीमध्ये पूर्वी लोक मासेमारी करायचे. ती पूर्वी जास्त खोलही होती, पण आता ती जास्त खोल राहिलेली नाही. त्यानंतर आपण खाडी ओलांडून त्या दुसऱ्या किनाऱ्याला जाऊया. आधीच्याही व्हिडिओज मी तुम्हाला बोललो होतो की पोफरणमध्ये खूप जुनी मंदिरं आहेत आणि कुलदेवतांची मंदिरं वगैरे आहेत. सध्या फक्त तिथे अक्षय तृतीया, आणखी अक्करपट्टी गावात शिवजींचं मंदिर आहे, तिथे महाशिवरात्रीला अशा काही मोजक्या दिवशी जायला आपल्याला तिथे परवानगी आहे. तर सहसा आपण तिथे मध्ये जाऊ शकत नाही. तर इथे येण्याचं कारण हेच की कालही मी इथे आलो होतो तेव्हा मोबाईल घेऊन आलो नाही. इथे मी पाहिलं की काही ज्या वस्तू आहेत तिथल्या जुन्या गावातल्या, ते आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मुळात तर इथे कोणी राहतच नाही, ते कोणाच्या गरजेच्याही सुद्धा नाहीत. पण एखादी ऐतिहासिक वस्तू, गावातील एक आठवण जी कुंपणाच्या बाहेर आहे, ती आपण जपायला पाहिजे होती, ती आता जपली जात नाही आहे. आणि आता पाण्याचा स्तरही इतका वाढला आहे की ती याच्या ती आता समुद्राच्या घशात चालली आहे.
समुद्राच्या घशात बोललो म्हणजे असा अर्थात नाही की समुद्राने अतिक्रमण केलं म्हणून किंवा त्याने त्याचा ताबा सोडला म्हणून. माणसाने त्याचा ताबा सोडला आहे. माणसाच्या अतिक्रमणामुळेच ही आत्ताची परिस्थिती आहे. आता जी वस्तू मी तुम्हाला दाखवणार आहे त्याच्या काही अंतरावर आहे फक्त मी. कसं आहे ना, हे गाव माझंसुद्धा नाही, माझं घरसुद्धा ह्या गावात नाही. हे गाव माझ्या आजी आजींचं म्हणजे वडिलांच्या मामांचं. पण इथल्या आठवणी खूप आहेत माझ्याजवळ. पूर्वी आम्ही जेव्हा इथे यायचो मित्राकडे, खूप धमाल करायचो. इथले ह्या गावातील सण, गावकऱ्यांची पूजा म्हणा, गणपती उत्सव म्हणा, आणखी गोकुळाष्टमी म्हणा, खूप एन्जॉय केला आम्ही इथले. इथले सण खूप एन्जॉय केलो आम्ही. त्याकरता काही आठवणी इथल्या आमच्यासोबत आहेत. तर आणि माणूस पण काही गोष्टी गेल्यानंतर फक्त आठवणीच्या सहारे जगत असतो. आणि जेव्हा ती एखादी वस्तू समोर येते, एखादी व्यक्ती जेव्हा आपल्यासमोर येते, तेव्हा ती आठवणींना एकदम उजाळा येतो, त्या गोष्टी पुन्हा ताज्या होतात. पण जेव्हा ती व्यक्तीच राहत नाही, ती वस्तूच राहत नाही, तेव्हा काही आठवणी अंधुक होतात. तर ती परिस्थिती आता झालेली आहे. ती म्हणजे ह्या गावातली एक ऐतिहासिक विहीर, ती मी तुम्हाला दाखवतो. तर हीच ती वस्तू ज्याविषयी तुम्हाला मी रस्त्याला बोलत होतो. या जुन्या पोफरण गावातील एक जुनी विहीर. मी आधी पाहिल्याप्रमाणे असं मला वाटलं की ही काही वर्षापासून म्हणजे बऱ्याच वर्षापासून कोरडी असावी, ती कदाचित पाणीही देत नसावी. पण ही एक जुनी आणि पौराणिक वस्तू आहे गावातील, ती आपण जपली पाहिजे होती असं मला वैयक्तिक वाटतंय. आणि त्यानंतर बघा ना, खूप सारी मोठमोठाली झाडंसुद्धा याच्यामध्ये आहेत. तुम्ही इथूनही बघू शकता की काय अवस्था आहे या विहिरीची. तर तो बघा ना, हा समुद्र आणि ही विहीर किती डिस्टन्स आहे, झिरो. पूर्वी म्हणायचे की ही मधल्या बाजूला होती, पण समुद्राने त्याचा ताबा सोडला आणि बरीपैकी जमीन इथून वाहून गेली आणि या विहिरीला हानी झाली. तर तुम्हाला पुढचीही विहीर दाखवतो मी. ही पहा ती दुसरी विहीर. हिची अवस्था येत्या काही महिन्यात उधाणाने तशीच होणार आहे.
तर बघा ना, किती सुंदर काम आहे, किती सुंदररित्या ती दगडं रचलेली आहेत. शेवटी हाही इतिहास आहे जुन्या पोफरण गावाचा, जो आता काही वर्षानंतर पूर्णपणे नष्ट होणार. तर पोफरण गावातील सर्व तरुणांना, ग्रामस्थांना माझे एकच सांगणे आहे की ह्या विहिरी तुम्ही वाचवल्या पाहिजेत. काहीतरी करून ह्या विहिरींना आपण वाचवले पाहिजे. तर या ठिकाणी तुम्हाला काही जुन्या मंदिराचे अवशेषही दिसतील. बघा ना, कसे पडलेले आहेत ती जुनी मंदिरं. जुनी मंदिरं म्हटलं तर कुलदेवतांची, जसे घराण्यावाईज असते त्या प्रकारे. आणि आता आजूबाजूला असलेल्या मंदिरांची तीही अवस्था काही महिन्यात किंवा येत्या वर्षात होऊ शकते. त्याकरता ज्यांचेही मंदिर असतील त्यांनी काहीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि आपले ठिकाण, आपली मंदिरं, आपल्या वास्तू ह्या वाचवल्या पाहिजेत. या व्हिडिओद्वारे एकच सांगणे आहे की आपला जुना इतिहास, परंपरा ही टिकवली पाहिजे, जेणेकरून येत्या पुढच्या पिढीला ती समजेल. धन्यवाद.